नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदर यांचं या कालवत झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा दैप्तिमान इतिहास सामान्यपर्यंत पोहोचवण्यासाठी अवघं आयुष्य समर्पित करणारे तपस्वी, प्रखर बुद्धिमत्ता आणि सूक्ष्म विश्लेषण क्षमता असलेले आणि इतिहासाची लेखनाची विलक्षण प्रतिभा लाभलेले शिवशाहीर बळवंत मोरेश्वर तथा बाबासाहेब पुरंदरे यांचं निधन झालेलं आहे आणि 91 वर्षाचे होते. त्यांचा जो शिवचरित्रामध्ये जो तपस्वी, त्यांचा जो तपस्वीपणा त्यांचा जो आहे, शिवचरित्र घरोघरी पोहोचावे या ध्येयाने झपाटून बाबासाहेबांनी अथक संशोधनाने परिश्रमाने राजा शिवछत्रपती हा ग्रंथ साकार केला. या ग्रंथाच्या 5 लाखाहून अधिक प्रती घराघरामध्ये पोहोचवल्या आहेत. अमोघ वक्तृत्व लाभलेल्या बाबासाहेबांनी महाराजांवर 15,000हून अधिक व्याख्याने दिली. बाबासाहेब आणि ज्येष्ठ साहित्यिक गोनी दांडेकर यांनी एकत्र भटकंती करत महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांचा, मराठा साम्राज्याचा, शिवकालीन दस्तावेजाचा सखोल अभ्यास त्यांनी केला. तसेच ते जाणता राजा महानाट्याचे निर्माते होते. छत्रपती इतिहास सांगण्यासाठी बाबासाहेबांनी जाणता राजा हे महानाटक लिहिले. त्याचा पहिला प्रयोग 18 एप्रिल 1984 रोजी केला. नंतर 36 वर्षात महाकाय रंगमंचावर 1250हून अधिक त्यांनी प्रयोग सकल पार पाडले. जर आपण त्यांचे साहित्य जर बघितले की कोणते कोणते साहित्य जे आहेत ते बाबासाहेब पुरंदरेने लिहिलं, आग्रा, कलावंतीची सजा, जाणता राजा, पन्हाळगड, पुरंदर, पुरंदरच्या बुरुजावरून पुरंदरचा सरकारवाडा, पुरंदराची नौबत, प्रतापगड, फुलवंती, महाराज, गुजरांचे मानकरी राजगड, राजा शिवछत्रपती पूर्वार्ध आणि उत्तरार्ध या पुस्तकाची हेमा हेलकर यांनी 2014 मध्ये प्रकाशित झालेले इंग्रजी आवृत्ती देखील आहे. लाल महाल, शिवलिंगाचं सोंग, शेलार खिंड असे अनेक, सावित्री, सिंहगड असे अनेक पुस्तकं त्यांनी लिहिले. त्या बरोबरच बाबासाहेब पुरंदरेचे जे कथाकथन आहे त्याचे ध्वनिफीत सीडीज देखील अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये शिवचरित्राचं 1 ते 15 ध्वनिफिताचा सीडीजचा संच आहे. बेलभंडारा या नावाने बाबासाहेब पुरंदर यांचं सचित चरित्र सागर देशपांडे यांनी प्रसिद्ध केलंय. आणि बाबासाहेब पुरंदर यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्याच्यामुळे महाराष्ट्र भूषण पुरस्कार, गार्डियन गिरीप्रेमी जीवन गौरव पुरस्कार, पुण्यस्मरण पुरस्कार, प्राचार्य शिवाजीराव भोसले स्मृती पुरस्कार आणि पद्मविभूषण पुरस्कार या पुरस्काराचे ते मानकरी ठरलेले आपल्याला दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की राज्यांना 8 दिवसात 95,082 कोटीचा निधी देणार आहे. हा केंद्राचा निर्णय आहे की महसुलाच्या वाट्यातील 2 हप्त्यातील रक्कम याचे एकत्रपणे वाटप केले जाणार आहे.
राज्याच्या भांडवली खर्चात वाढ व्हावी आणि पायाभूत सुविधांच्या प्रकल्पाला गती मिळावी यासाठी केंद्र सरकारने 8 दिवसामध्ये 95,082 कोटी रुपयाचा निधी राज्यांना उपलब्ध करून देणार आहे, अशी माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली. आता याच्यामध्ये पेट्रोल आणि डिझेलवरील उत्पादन शुल्क जे कपातीमुळे महसुलीत जे नुकसान पूर्णपणे केंद्राला सहन करावे लागणार आहे आणि त्याच्यामध्ये जी एक्सरसाइज ड्युटी जी होती पेट्रोल अँड डिझेल मधली, ती एक्सरसाइज ड्युटी जी आहे ती कमी केलेली आहे आणि त्याचं जे नुकसान आहे ऑब्व्हियसली केंद्राला सहन करणार आहे. त्यामुळे राज्यांना मिळणाऱ्या महसुली हिश्श्यावर कोणताही परिणाम होणार नाही. केंद्राने कर कपात केली असून मूल्यवर्धित कर वॅट कमी करण्याचा जबाबदारी राज्याची आहे. म्हणजे वॅट जे आहे, वॅट जो लागतो तो कमी करण्याची स्टेटची जिम्मेदारी आहे आणि एक्सरसाइज ड्युटी जी लागते तिची सेंटरची जबाबदारी आहे. आणि विरोधी पक्ष सत्ता असलेल्या राज्यामध्ये वॅट कमी होत नसेल तर तिथल्या मतदार राज्य सरकार जाब विचारावा असं देखील त्या म्हटल्यात. म्हणजे जे पण ऍडिशनल फंड्स आहेत, कोटीचा निधी तो या 8 दिवसात राज्य सरकारला देणारच आहेत, पण वॅट कमी करण्याचा निर्णय हा पूर्णपणे केंद्र सरकारचा असेल, सॉरी राज्य सरकारचा असेल असं आपल्या अर्थमंत्र्यांनी प्रतिपादन केलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की कोरोनाची जी दुसरी लाट ओसरत असताना राज्यातील चित्र, मनरेगाच्या कामगारांना वाढती मागणी, की टाळेबंदीच्या काळात शहरातील अर्थचक्र ठप्प झालेल्या ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त स्थलांतर होऊन गेल्या 2 वर्षामध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगा च्या अंतर्गत राईट टू वर्क आणि 100 दिवसाची कमीत कमी एम्प्लॉयमेंट जी आहे ती प्रोव्हाइड होती आणि कामाची जी वाढती मागणी आहे त्याच्यामुळे झाली. तर दुसरीकडे लाट ओसरून शहरातील अर्थकारण रुळावर येऊ लागले तरीही महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील मनरेगा कामांना असलेली मागणी ही आतापर्यंत कायम आहे असं आपल्याला दिसतंय. आता मनरेगाविषयी महाराष्ट्रात 1972 साली सुरू झालेली रोयो आणि केंद्रीय स्तरीयवार मनरेगा म्हणून स्वीकारली गेली. केंद्र सरकार या योजनेला साधारणपणे 90% इतका निधी देतं. यात महिलांच्या रोजगाराचे प्रमाण जे आहे ते 42% आहे आणि मुंबई शहर उपनगर वगळता 34 जिल्ह्यातील सुमारे 260 प्रकारची कामे जी आहेत त्याच्यामध्ये कुशल अकुशल कामगाराकडून केली जातात आणि ग्रामीण भागात पुरेसा रोजगार पुरवणे, काम जे आहे मागणाऱ्या प्रत्येकाला उपलब्ध करून देणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. म्हणजे 2005ला खरं तर जेव्हा मनमोहन सिंगचं गव्हर्नमेंट आलं तेव्हा मनरेगाचा जो आहे की खऱ्या पद्धतीने इम्प्लिमेंटेशन झालं आणि राईट टू वर्क जो आहे त्याच्या अंतर्गत मिळाला की 100 दिवसाची कमीत कमी जी एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटी आहे ती मनरेगाच्या अंतर्गत मिळाली. आणि आता जे वेतन आहे ते 248 रुपये जे आहे प्रति दिवस वेतन जे आहे त्यांचं केलेलं आपल्याला दिसतंय. याच्यामध्ये बघा की उत्तर प्रदेशचा नवा द्रुतगती मार्ग झालेला आहे, तो लखनौ ते गाझीपूर असा 22,500 कोटी खर्चून बांधलेला 441 किमीचा लांब आणि 6 पदरी रुंद पूर्वांचल द्रुतगती मार्ग, म्हणजे ह्याच्यामध्ये लखनौ मध्ये बाराबाकी, अमेठी, अयोध्या, सुलतानपूर, आंबेडकर नगर, आझमगड, माऊ आणि गाझीपूर असे स्थानं जे आहेत ते कनेक्ट झालेले आहेत.
आणि याचं उद्घाटन जे आहे ते आज होणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, अनिता देसाई यांना टाटा लिटरेचरचा जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे. ज्येष्ठ लेखिका अनिता देसाई यांना टाटा लिटरेचर लाईव्ह तर्फे जीवन गौरव पुरस्कार जाहीर केला. ज्येष्ठ कवी आदिल जसवाला यांना पोएट लॉरिएट पुरस्काराने सन्मानित केलं गेलं. साहित्य महोत्सव 18 ते 21 नोव्हेंबर दरम्यान हे ऑनलाईन होणार आहेत आणि याच्यामध्ये अनिता देसाई यांनी पहिली कादंबरी फ्राय the peacock 1963 साली प्रकाशित केली. त्यांनी राईट्स वर्कशॉप हे प्रकाशन संस्थाही सुरू केली. 1984 साली प्रकाशित झालेले इन कस्टडी या कादंबरीला बुकर पुरस्काराने मानांकन दिलेलं आहे. मँचेस्टर तंत्रज्ञान संस्थेने त्यांनी प्राध्यापिका म्हणून त्या काम करतात. 1999 साली बुकर नामांकनात अंतिम यादीत स्थान मिळवलेल्या फास्टिंग the fisting या कादंबरीमुळे अनिता देसाई यांची लोकप्रियतामध्ये वाढ झाली आणि त्यांना आता टाटा लिटरेचरचा जीवन गौरव जो पुरस्कार आहे तो मिळणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, जो बिरसा मुंडासाठी जनजातीय गौरव दिवस जो साजरा करण्यात येणार आहे 15 नोव्हेंबरचा दिवस, त्याच्यामध्ये आदिवासीच्या सन्मानासाठी बंड करणारे बिरसा मुंडा भगवान संबोधून त्यांचा जन्मदिवस हा जनजातीय गौरव दिवस पाळून मोदी सरकारने एक दूरदृष्टीच दाखवलेली आपल्याला दिसते, याच्या आर्टिकलमध्ये आलेला आहे. आझादी का अमृत महोत्सव या नावाने देशभरात स्वातंत्र्याचे 75 वर्ष साजरे केले असताना ब्रिटिश राजवटीपासून मातृभूमीचे निडरपणे रक्षण करणाऱ्या आकाशगंगेत एक नाव तेजपुंज ठरते, ते म्हणजे भगवान बिरसा मुंडा. बिरसा मुंडा आयुष्य अवघी 25 वर्षाचे होते, परंतु पराक्रमी, अन्याय आणि दमनाविरुद्ध लढ्यासाठी केलेले धाडसी प्रयत्नाने भरलेली त्यांची जीवनगाथा म्हणजे वसाहतीविरुद्ध उमटलेला एक बुलंद आवाज. त्याच्यामध्ये 15 नोव्हेंबर 1875 मध्ये बिरसा मुंडा यांचा जन्म झाला. मुंडा या आदिवासी जमात आणि बिरसा यांचे बालपण गरिबीतच गेले. यात ब्रिटिशांनी मध्य आणि पूर्व भागातील जे घनदाट जंगल होती त्या जंगलाचं शोषण सुरू केल्यामुळे निसर्गाशी एकरूप असणाऱ्या आदिवासींच्या मुळातच घाला घातला. छोटा नागपूर भागातील आदिवासींची मूळची खटकुंडी शेती पद्धत नष्ट झाली आणि ब्रिटिशांनी त्याऐवजी जमीनदार पद्धती जी आहे ती आरंभली. ब्रिटिशांमुळेच आदिवासी भागामध्ये सावकार, कंत्राटदार तसेच सरजामी जमीनदार बिगर आदिवासी आले आणि ब्रिटिशांना बिगर आदिवासी भारतीय या भागाच्या शोषणासाठी मदत करू लागले. त्याचवेळी मिशनऱ्यांना कारवाई ब्रिटिशांच्या वरहदस्ताने निर्गलपणे चालूच राहिला. त्यामुळे आदिवासीची धार्मिक आणि सांस्कृतिक याच्यावर देखील घाव बसू लागला. हे सारे लहान वयातच बिरसा मुंडा पाहत होता. वसाहतवादी शक्ती, डिक्कू, आदिवासीचे शोषण करण्यासाठी बाहेरून आलेले बिगर आदिवासी यांनी मिळून आपले जगणे धोक्यात आणलेले आहे असं बिरसाला उमगू लागले. त्यामुळे बिरसा लहान असतानाच 1980च्या दशकात ब्रिटिशाकडून आदिवासीचे हक्क परत मिळवण्यासाठी सरदार लढाई हा चळवळ याच भागात चालू झाली. या लढाईचा मार्ग अहिंसक होता. अर्ज विनंत्या करण्यावर त्याचा भर होता. दमनकारी ब्रिटिश राजवटाने या मागण्यावर दुर्लक्ष केलं.
जमीनदारी पद्धत फोफावत गेली आणि त्यामुळे आदिवासी जमीन मालक होता तो शेतमजूर झाला. इतकेच नव्हे तर वेठबिगार म्हणून राबू लागला. आदिवासीचे शोषण इतके वाढले की सहनशक्तीचा कडेलोट कधी ना कधी होणारच होता. अशा या पार्श्वभूमीवर पर्यावसन म्हणजे बिरसा मुंडा यांनी आदिवासीसाठी झटून उभे राहणे आणि त्यांच्या लढ्याला धर्माचे अंग सुद्धा होतेच. हा लढा आदिवासी जीवनशैली, संस्कृती यांना हीन लेखणाऱ्या मिशन विरुद्ध होता. दुसऱ्या बाजूला आदिवासीच्या काही धर्मप्रथामध्ये सुधारणा करण्यासाठी अंधश्रद्धायुक्त रिवाजांना फाटा देण्यासाठी प्रयत्नांनी बिरसा मुंडा यांनी केला. आदिवासीची अस्मिता टिकून ठेवण्यासाठी बिरसा यांनी नवीन तत्व आणि प्रार्थनाचा उपयोग केला. सिरमणे फिजन राजजाई, आदिवासी राजाचा विजय असो या घोषणेतून आपला प्रांत, आदिवासीची स्वायत्त मालकी असे असलेला भूभाग हा बिरसा मुंडा यांनी ठसवले आणि बिरसा हा अल्पावधीतच लोकनेता झाला. त्यांनी आदिवासी भाषेत त्याला धरती आबा म्हणजे भगवान मानू लागले. बिरसा याचा खरा शत्रू कोण माहित होते, ते डिक्कू आणि बिगर आदिवासीच होते. जमीन बळकावून शोषणाला सिद्ध झालेले ब्रिटिश हे मोठे त्यांचे शत्रू होते हे त्यांना माहित होतं. त्यामुळे वसाहतवादी जी ब्रिटिश आहे त्याला त्यांनी हुलकावून लावण्याचा प्रयत्न केला. मिशनरी जे आहेत ब्रिटिशचे ख्रिश्चन मिशनरी, त्यांना हुलकावून लावण्यासाठी लढा दिला. 9 जून 1900 रोजी त्यांना कोठडीत त्यांनी त्याचा स्वतःचा प्राण सोडला की कोठडीत त्याला डांबून ठेवलं. परंतु भगवान बिरसा मुंडाचा लढा व्यर्थ गेला नाही. आदिवासीचे शोषण आणि त्यांचे दुःख यांची दखल ब्रिटिशांना घ्यावीच लागली. आदिवासीचे हितरक्षण करणारा छोटा नागपूर टेनन्सी ऍक्ट 1908 लागू झाला आणि आदिवासींची जमीन बिगर आदिवासींना हस्तांतरित करण्यावर कायद्यामुळे निर्बंध आले. त्यामुळे हा कायदा आजही आदिवासींच्या हक्क रक्षणासाठी महत्वाचा ठरतो. वेठबिगारी आणि श्रमसक्तीची प्रथा बंद करण्यासाठी देखील ब्रिटिशांनी पावले उचलली. आज बिरसा मुंडाच्या मृत्यूनंतर 121 वर्षानंतर भगवान बिरसा मुंडा याची प्रेरणा कोट्यवधी भारतीयांना मिळते. धैर्य, शौर्य आणि नेतृत्व या गुणांचं दर्शन यांच्या प्रतिमेतून होतं. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील उत्तुंग व्यक्तिमत्वापैकी बिरसा मुंडा हे होत आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात विविध आदिवासी समूहाचा याच्यामध्ये सहभाग होता. त्याच्यामध्ये मुंडा, अरवान, संथाळ, तमोर, भिल्ल, खासी, काया, मिझो अशा अनेकांनी कित्येक जमाती लढल्या. अतुलनीय धैर्य आणि सर्वोच्च त्याग याची प्रेरणा साऱ्या आदिवासी समाजाचे लढे हे सर्वच भारतीयांना देत राहिली. तरी देखील प्रस्थापित इतिहासकारांनी मात्र स्वातंत्र्य लढ्यातील आदिवासींच्या या प्रचंड योगदानाकडे दुर्लक्षच केलंय. आपल्या दृष्टी पंतप्रधान नरेंद्र मोदीची दूरदृष्टी अशी आहे की आझादी का अमृत महोत्सव साजरा करताना आपल्या स्वातंत्र्य लढ्यातील दुर्लक्षित नायकांचा शौर्याचा, त्यागाचा अभ्यास करा आणि त्यांचे गुण समजून घ्या, असे आव्हान प्रत्येक भारतीयाला त्यांनी केले आहे. त्यांच्या या क्रियाशील नेतृत्वाखाली पहिल्यांदाच भगवान बिरसा मुंडा याला 15 नोव्हेंबर या जन्मदिनी जनजातीय गौरव दिवस म्हणून पाळून आदिवासी अस्मिता आणि त्यांचे योगदान याचे औचित्यपूर्ण साधण्याचा मानवंदना देण्यात त्यांना आलेली आहे. आणि त्याच्यासाठी आपला जो राष्ट्रगौरव आहे आणि आपली जी परंपरा आहे त्याचा औचित्य साधून या प्रयत्नांची जाण ठेवून हा दिवस साजरा केला गेला. ओके, म्हणजे याविषयी बिरसा मुंडाचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे आणि हा दिवस कशा पद्धतीने साजरा करण्यात येणार आहे याविषयीची माहिती या आर्टिकलमध्ये आपण बघितली.
कादंबरीकार मनु भंडारी यांचं निधन झालेलं आहे. प्रसिद्ध हिंदी कादंबरीकार मनु भंडारी यांचं सोमवारी निधन झालंय. या 90 वर्षाच्या होत्या. आपकी बेटी, महाभोज या दोन ज्या विशेष कादंबऱ्या होत्या त्यांनी मनु भंडारी यांनी लिहिलेल्या आपल्याला दिसतात. मनु भंडारी यांची यही सच या चित्रपटावरून रजनीगंधा हा चित्रपट 1974 मध्ये निघाला. त्यांचा फिल्मफेअर पुरस्कार 1975 मध्ये मिळाला आणि भंडारीच्या पश्चात त्यांच्या कन्या रचना यादव या आहेत. महात्मा गांधीच्या पुतळ्याची ऑस्ट्रेलियात तोडमोड. भारत सरकारने दिलेल्या महात्मा गांधी यांच्या पूर्ण आकृती पुतळ्याची ऑस्ट्रेलियात मोडतोड करण्यात आली असून या प्रकाराबद्दल पंतप्रधान स्कॉट मॉरिसन यांनी खेद व्यक्त केलाय. पंतप्रधान मॉरिसन यांनी ऑस्ट्रेलियातील भारतीय समाजाच्या वतीने रोवली गेलेले पुतळ्याचे काही तासापूर्वीच अनावरण केले होते आणि भारतीय वाणिज्य दूतावासाचे अधिकार राजकुमार आणि ऑस्ट्रेलियाचे नेते यांनी या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी उपस्थित होते. ऑब्व्हियसली हे जी तोडमोड केलेली आहे याच्याबद्दल चौकशी होऊन निश्चितपणेच त्या लोकांना सजा करण्यात येईल. दिल्लीतील प्रदूषणाबाबत आज तातडीची बैठक होणार आहे. केंद्र सरकारने दिल्लीतील जे प्रदूषणबाबत तातडीची बैठक घ्यावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. अनावश्यक बांधकाम, वाहतूक, ऊर्जा प्रकल्प थांबवण्याचे आदेशही न्यायालयाने दिले आहेत. प्रदूषण रोखण्यासाठी न्यायालयाने आदेश दिल्यास टाळेबंदी करण्याची तयारी आम आदमी पक्षाच्या सरकारने दर्शवलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की जी व्हर्च्युअल करन्सी आहे, व्हर्च्युअल करन्सी म्हणजे बिटकॉइन वगैरे ज्या व्हर्च्युअल करन्सी आहेत, आभासी चलनावर सरसकट बंदी नको. माजी अर्थमंत्री भाजप नेते जयंत सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली संसदीय समितीने सोमवारी एक आभासी चलनाच्या साधक बाधक अंगावर विविध सहभागीतून एक चर्चा केली. त्याच्यामध्ये संसदीय आणि समितीतील बहुतांश सदस्यांनी पूर्णपणे बंदी लावण्याच्या ऐवजी आभासी चलनातील उलाढालीवर नियमन करण्याच्या बाजूने कॉल दिला. त्याच्यामध्ये आभासी चलनासाठी क्रिप्टो करन्सीचा वाढता व्यापार आणि जगभरातील गुंतवणूकदारासह भारतीयाच्या सर्वसामान्यकडे त्याकडे असलेला प्रचंड ओढा याबाबत अलीकडे अनेक व्यासपीठावर चिंता व्यक्त केली जात आहे. वापरासंबंधी ठोस नियमही नाहीत, पूर्णपणे बंदीही नाही. त्यामुळे भारतातील अशा अध्यांतरी अवस्थेत सामान्याच्या गुंतवलेल्या पैशाला संभाव्य जोखीम मोठी आहे. या चिंतेतून सोमवारी बैठकीचे आयोजन करण्यात आलं. पंतप्रधान मोदी यांनी 2 दिवसापूर्वीच आभासी चलनाच्या मुद्द्यावर विविध मंत्रालयाच्या अधिकारी, रिझर्व्ह बँकेच्या प्रतिनिधीसोबत विस्ताराने चर्चा केली. आता ज्याच्यामध्ये आभासी चलनाचा जो विनिमय मंच आहे, crypto exchange, blockchain and crypto assets council या उद्योग जगताचे प्रतिनिधी यासह शिक्षण तज्ज्ञ अन्य भागीदारांनी आपली जी भूमिका आहे ती मांडली. संसदीय समितीचा सदस्याचा कल राहील आणि त्याच्यावर काय आहे की सरसकट बंदी न देता त्याचं नियमन करा, हे जो आहे याच्यावर हा डिसिजन मे बी घेतला जाईल. आणि अपेक्षित मध्यम मार्ग आहे की कोणतेही चलन हे देशाच्या सरकारच्या अधिकार क्षेत्रात येते, सरकारद्वारेच चलनाचे मूल्य निश्चित केले जाते. या उलट संगणकीय प्रणालीची उपज असलेल्या आभासी चलनाचे इंटरनेटवरून वितरण आणि व्यवस्थापन होत असते, याचे मूल्य खरेदीदार आणि वापरकर्त्याद्वारे मागणी पुरवठ्याच्या आधारावर निरंतर संशोधित केलं जात असते. मात्र तरीही सरसकट बंदी त्यावर तोडगा नसल्याने अनेक सदस्याचे मत आहे. आभासी चलनाचं विश्व आणि वास्तविक अर्थजगत यांचं ठोस भिंत घातली जाऊ शकेल आणि दोहाच्या परस्पर सम्मुखाचा प्रसंग आलाच तर सुरुचित नियमावर आधारित असे नियंत्रण केले जायला हवे असा मध्यम मार्ग खासदार सुचवत आहेत. त्यासाठी भारतात इंटरनेटचे नियमन करणं कठीण जात असताना आभासी चलनाचे नियम कसे केले जातील याबद्दलही एका सदस्याने साशंकता व्यक्त केलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की महागाई दराचा घाऊक भडका झालेला आहे आणि ऑक्टोबरमध्ये 12.54% सलग सातव्या महिन्यात 2 अंकी स्तर जी आहे ती वाढ झालेली आहे. खनिज तेलाच्या आंतरराष्ट्रीय किमती आणि त्या परिणामी देशांतर्गत उत्पादित किमतीवरील वाढीवरून घाऊक किंमत निर्देश म्हणजे WPI जो आपला होलसेल प्राइस इंडेक्स आहे तो वाढलेला आपल्याला दिसतो. होलसेल प्राइस इंडेक्स म्हणजे काय की जो manufacturing of goods and services करतो त्याच्या एंडवरून होलसेलरच्या पॉईंट ऑफ व्ह्यू वरून जे इन्फ्लेशन कॅल्क्युलेट केलं जातं त्याला होलसेल प्राइस इंडेक्स असं म्हणतात. याच्यामध्ये मुख्यतः खनिज तेल, मूलभूत धातू, अन्नधान्य आणि इंधन, नैसर्गिक वायू, रसायने, रासायनिक उत्पादने आदी किमती मागील वर्षाच्या तुलनेत वाढलेल्या आपल्याला दिसतात. आणि हा जो इंडेक्स आहे केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाकडून हा जो WPI आहे तो जो आहे तो काढण्यात येतो. आणि जी वाढलेल्या किमती आहेत त्याच्यावरून एक प्रकारे महागाईचा दर जो आहे आपला वाढत चाललेला आहे आपण सांगू शकतो. नेक्स्ट आपण सकाळ पेपरमधील काही इम्पॉर्टंट न्यूज बघणार आहोत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे पायाभूत सुविधासाठी विक्रमी अशी गुंतवणूक केली जाणार आहे. पंतप्रधान मोदी यांचा दावा, भोपाळ येथे पुनर्विकसित रेल्वे स्थानकाचं समर्पण केला जाणार आहे. आधुनिक पायाभूत सुविधाच्या उभारण्यासाठी भारत सरकारतर्फे विक्रमी गुंतवणूक केली जात आहे. शिवाय प्रकल्प पूर्ण होण्यास विलंब होऊ नये यासाठी देखील प्रयत्न केले जात आहेत असं मोदी यांनी सांगितलं. पंतप्रधान मोदीच्या हस्ते पुनर्विकसित केलेल्या रेल्वे स्थानकाचं लोकार्पण आणि उद्घाटन करण्यात आलं. त्याच्यामध्ये जनजाती गौरव दिनानिमित्त पंतप्रधान मोदी यांचं स्वागत करताना भुरीबाई शेजारचे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज चौहान देखील होते. त्याच्यामध्ये स्थानकाची वैशिष्ट्य काय असणार आहेत की देशातील पहिलं ISO प्रमाणपत्र मिळालेले रेल्वे स्थानक म्हणून भोपाळचं पुनर्विकसित असं रेल्वे स्थानक होईल. खाजगी सार्वजनिक भागीदारातून उभारलेलं पहिलं रेल्वे स्थानक असेल आणि देशातील पहिलं जागतिक दर्जाचं एक रेल्वे स्थानक आपण त्याला मिळवून देऊ. आंतरराष्ट्रीय विमानतळावर असलेल्या सुविधा येथेही उपलब्ध असतील. तसेच फ्लॅटवर पोहोचण्यासाठी इलेक्ट्रिक जिने, गाड्याच्या प्रतीक्षेत असलेल्या प्रवासासाठी हजारपेक्षा जास्त खुर्च्या, फूड कोर्ट, रेस्टॉरंट, वातानुकूलित प्रतीक्षा कक्ष असतील असं सांगितलंय. आणि भोपाळ येथे पुनर्विकसित रेल्वे स्थानकाच्या प्रकल्पाला 450 कोटी एवढी फंडिंग देण्याचं ठरवलेलं आपल्याला दिसतंय. त्याच्यामध्ये भारतीय हवाई दलाच्या सारंग हेलिकॉप्टर्सनी सोमवारी दुबई येथे एअर शो मध्ये चित्तथरारक कवायती सादर करून सगळ्यांची मनं जिंकली. याच्यामध्ये सारंग हेलिकॉप्टरचा समावेश भारताकडून करण्यात आला होता. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की पीठासीन अधिकाऱ्याची आजपासून संमेलन होणार आहे. पीठासीन अधिकारी म्हणजे स्पीकर जे आहे त्यांचं एक प्रकारे संमेलन होणार आहे पंतप्रधानाच्या हस्ते त्यांचं उद्घाटन होणार आहे आणि प्रस्तावित कायदे दुरुस्तीसाठी याच्यामध्ये सूचना करणार आहेत. आता पक्षांतर बंदी म्हणजे एका पक्षातून दुसऱ्या पक्षात गेलं तर त्याच्याबद्दल जे कायदे आहेत, संसद तसे विधिमंडळातील पीठासीन अधिकाऱ्याच्या ज्या असलेल्या त्याच्यावर अमर्याद असे अधिकार आहेत, त्याच्यामध्ये कपात करण्याची मागणी जी आहे ती पीठासीन अधिकाऱ्यांकडून होत आहे. आणि यावर उद्यापासून सिमला येथे सुरू असलेल्या पीठासीन अधिकाऱ्याबाबत संमेलनाबाबत एक व्यापक मंथन आणि प्रस्तावित कायदे दुरुस्तीसाठी केंद्र सरकारला सूचना केली जाईल असं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी सांगितले. ब्रिटिशांच्या सत्ता काळामध्ये 1921 मध्ये सुरुवात झालेली पीठासीन अधिकाऱ्याच्या संमेलनात यंदा शताब्दी वर्ष आहे, म्हणजे 100रावं वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने संसद विधिमंडळाच्या पीठासीन अधिकाऱ्याचे संमेलन 16 तारखेपासून सिमला येथे होणार आहे. आतापर्यंतच्या संमेलनामध्ये सर्व सहमतीसाठी झालेल्या निर्णयाचा आढावा, आतापर्यंत कार्यान्वित न होऊ दिलेल्या नियमाचा संसदीय कामकाजात कसा वापर करता येईल याबाबतची चर्चा देखील करण्यात येणार आहे. सभापती ओम बिर्ला देशभरातील विधानसभा, विधान परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती, उपसभापती तसेच पीठासीन अधिकाऱ्याचा समावेश असलेल्या या अधिकाऱ्यांच्या संमेलनाचे उद्घाटन जे आहे ते नरेंद्र मोदी करणार आहेत. ओके, आणि 16 ते 19 नोव्हेंबर पर्यंत हे जे आहे की हे सेशन चालणार आहे. अजून लोकसभाचं जे उपसभापती पद आहे ते रिक्तच राहिलेलं आहे. 17व्या लोकसभेचे निम्माहून अधिक कार्यकाळ संपन्न होऊन देखील जे डिप्युटी स्पीकरचं जे पद असतं ते एक रिक्त राहिलेलं आहे. त्याबद्दल छेडले असताना बिर्ला यांनी सांगितले की उपसभापती निवडणे हा सरकारच्या अखत्यारीतील विषय असल्याने म्हणून कानावर हात ठेवलेत. याबाबतचा उपसभापती पदासाठी निवडणूक घेण्याचा प्रस्ताव सरकार मांडते, तसा काही निर्णय झाल्यास सभागृहात पीठासीन अधिकाऱ्याच्या पातळीवर सहकार्य केलं जाईल असं त्यांनी सांगितले. नव्या संसद भवनाचं बांधकाम वेगाने सुरू असून ठरलेल्या मुदतीत पूर्ण होईल असं सांगितलं देखील आहे बिर्लाने. आणि बांधकामासाठी प्रदूषण नियंत्रणाच्या सर्व नियमाचं काटेकोरपणे अंमलबजावणी होत असल्याचा दावा देखील त्यांनी केलाय. हे आपण बघितलं की पीठासीन अधिकाऱ्यांची जी बैठक आहे ती कुठं होत आहे, सिमल्याला, त्याच्यावर मुद्दे काय काय इम्पॉर्टंट आहेत आणि 100वी ही बैठक आहे जी ब्रिटिश काळापासून चालू झालेली बैठकाचं 100वं वर्ष जे आहे ह्या वर्षी आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, प्राण्यांच्या 557 नवीन प्रजातीचा शोध लागलेला आहे. राष्ट्रीय प्राणी सर्वेक्षणाचा हा अहवाल आलेला आहे आणि त्याच्यामधून महाराष्ट्रातून 24 प्रजातीची नोंद झालेली आहे. देशभरात मागील वर्षात 2020 मध्ये प्राण्यांच्या 557 प्रजाती आढळून आल्या होत्या. त्यातील 407 प्रजाती नवीन असून 150 प्रजातीची पहिल्यांदाच नोंद झालेली आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील 24 प्रजातीचा समावेश आहे. भारतातील प्राणी सर्वेक्षण संस्था प्रसिद्ध केलेल्या एक अहवालातून ही माहिती समोर आलेली आहे की भारतीय भूभाग 23.39% वने आणि वृक्षादनांनी व्याप्त आहे. या भूभागावर विविध जीवांचा अधिवास आहे आणि एकामेकाकडून आजही अनभिज्ञ असे आहोत. या संकेतमुळे Animal Discovery New Species Record हा अहवाल त्यांनी प्रसिद्ध केला आणि या यंदाच्या अहवालामध्ये 2020 मध्ये देशातून नोंदवण्यात आलेल्या 557 प्रजातीच्या प्राण्यांची नोंद त्यांनी घेतली. त्याच्यामध्ये कीटक, उभयचर, जलचर, पक्षी, पाली, खेकडे, समुद्रजीव, सरपटणारे आदी जीवांचा समावेश त्याच्यामध्ये आहे.
बुलढाणा, नंदुरबार आणि पुणे जिल्ह्यात आढळलेले कीटक, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आढळलेली पाल याची पण याच्यामध्ये नोंद झालेली आहे. आणि प्राणी आढळण्याच्या प्रमाणामध्ये आघाडीवर असलेलं जे स्टेट आहे त्याच्यामध्ये 61 याच्यावर केरळ आहे, म्हणजे फर्स्ट नंबरला केरळ, 2 नंबरला राजस्थान, 3 नंबरला कर्नाटक, 4 नंबरला पश्चिम बंगाल आणि 5 नंबरला अंदमान आहे. आणि 2020 साली सगळ्यात जास्त प्राणी आढळण्याचं जे प्रमाण आहे ते देखील आतापर्यंत हायेस्ट 2015 पासूनचं झालेलं आपल्याला दिसतंय. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत do study at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.